Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
किन्ही येथील 50 वर्षीय इसमाचा विजेचा करंट लागून जागीच मृत्यू. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. किन्ही येथील श्रावण मोहुर्ले वय वर्ष 50 यांचा 5 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता मृत्यू झाला आहे. मृतक घरालगत असलेल्या वालांच्या शेंगा तोडत असताना घरच्या मीटरवर जाणाऱ्या सर्व्हिस केबल कटल्याने त्यांच्या घरात वीज प्रवाह आला होता. मृतक श्रावण मोहुर्ले हे शेंगा तोडण्यासाठी टीन पत्र्यावर चढले असता तेथे त्यांना करंट लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना मिळताच तातडीने घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून त्यांनी मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठविण्यात आला व पुढील तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे. किन्ही सर्कल प्रतिनिधी शंकर मंदाडे.